एखाद्या शहराला एक अत्यंत सुंदर अशी राजकीय संस्कृती असते की जे सर राजकारण तर करतं, राजकारणामध्ये सत्ताधारी विरोधक हे दोन्ही गट असतात, परंतु या दोन्ही गटाचं जे वर्तन आहे हे वर्तन अत्यंत समंजसपणाचं आणि विकासाच्या मुद्द्यावर किंवा विधायक दृष्टिकोनातून सातत्याने चालत राहतं. आणि त्या बाबतीमध्ये काही शहरं महाराष्ट्रातली अत्यंत सुसंस्कृत मानली जातात, त्यापैकी एक शहर आहे लातूर. लातूरची जी राजकीय संस्कृती आहे, गेल्या 50 वर्षाची राजकीय संस्कृती ही अत्यंत उत्तम संस्कृती मानली जाते. किंवा या लातूरच्या राजकीय संस्कृतीमध्ये विरोधक आणि सत्ताधारी पार्टीचे लोक यांच्यामध्ये वैचारिक संघर्ष होतो, परंतु लढाई कधी हातघाईवर येत नाही, हमरीतुमरीवर येत नाही किंवा या संस्कृतीला गालबोट लागेल अशा पद्धतीचं कृत्य कधी झाल्याचं ऐकवात नाही. परंतु पहिल्यांदा या वर्षी 2025च्या जुलैमध्ये, जुलैच्या 13 तारखेला लातूरच्या संस्कृतीला गालबोट लागलेला आहे. आणि या प्रकाराचा संपूर्ण लातूर जिल्हा आणि महाराष्ट्रात सुद्धा हे लातूरमध्ये असं कसं घडलं त्याबद्दल निषेधाचे सूर उमटत आहेत. एखादं शहर जर आपली राजकीय संस्कृती जपत असेल आणि या संस्कृतीला जर एखादा राजकीय पक्ष, एखादा राजकीय नेता तडा देत असेल तर त्या नेत्याविषयी जनमानसामध्ये काही चांगल्या प्रतिक्रिया उमटत नाहीत. congress पक्षाचे विरोधी पक्षाचे आमदार amitdeshmukh आणि सत्ताधारी पक्षाचे लातूर शहर जिल्हाध्यक्ष ajitpatilkavekar यांच्यामध्ये परवाला जे काही घडलं लातूरमध्ये, त्यामुळं लातूरच्या संस्कृतीला गालबोट लागलेला आहे. आणि त्या गालबोट लावण्याच्या प्रक्रियेमध्ये कोण आघाडीवर होतं किंवा कोणामुळे ही संस्कृतीला गालबोट लागलं या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मी बोलत होतो एखाद्या जिल्ह्याच्या शहराच्या राजकीय संस्कृतीविषयी आणि लातूरची संस्कृती अत्यंत सुंदर आहे असं मी वारंवार माझ्या अनेक व्हिडिओच्या माध्यमातून बोलत होतो. परंतु लातूरमध्ये परवा जी काही घटना घडलेली आहे की congress पक्षाचे आमदार amitdeshmukh हे एका प्रभागामध्ये एका रस्त्याच्या भूमिपूजनासाठी जातात, तिथे त्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन होतं आणि भूमिपूजन सोहळा सुरू होतोय एवढ्यात भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष ajitpatilkavekar हे त्यांच्या समर्थकांना घेऊन ही सभा उधळून लावण्याचा प्रयत्न करतात. या सभेमध्ये गोंधळ होईल अशा पद्धतीची भूमिका घेऊन या सभेचा आणि अमित देशमुखांचा निषेध करण्यासाठी पुढे येतात. त्यातून मग संघर्षाची ठिणगी पडते, दोन्ही बाजूला घोषणा दिल्या जातात आणि वातावरण अतिशय चिघळण्याच्या परिस्थितीमध्ये येऊन ठेपतं. पोलीस योग्य वेळी हस्तक्षेप करतात, वातावरण हातघाईवर यायच्या अगोदर पोलीस त्याला थांबवतात. परंतु अशा पद्धतीने एखादा नेता जर उद्घाटन करत असेल, त्याची सभा असेल, तर त्याची सभा उधळून लागण्याचा प्रयत्न यापुढच्या काळामध्ये, यापूर्वीच्या काळामध्ये कधीही घडलेला नव्हता. जो अजित पाटील कव्हेकर यांनी अशा पद्धतीच्या प्रकाराचा शुभारंभ केलेला आहे. अजित पाटील कव्हेकरांचं जे म्हणणं आहे की रस्त्याच्या ड्रेनेजचं पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्याशिवाय रस्ता होऊ नये, हे म्हणणं रास्त असेल किंवा महापालिकेचे अधिकारी या कार्यक्रमामध्ये नव्हते असं अजित पाटील कव्हेकर म्हणतात, तेही खरं असेल. परंतु याचा अर्थ भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तिथे जाऊन निषेधाचे फलक फडकवणे, घोषणाबाजी करणे, धिक्कार करणे अमित देशमुखांचा किंवा प्रकरण हातघाईवर येईल अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करणे ही गोष्ट लातूरच्या राजकीय संस्कृतीला अजिबात शोभणारी नाही. अजित पाटील कव्हेकर लातूर शहर जिल्हाध्यक्ष झाल्यापासून त्यांनी पहिलं हे आंदोलन उभा केलं आणि पहिल्याच आंदोलनामध्ये हिरो बनण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु पहिल्याच आंदोलन हे त्यांचं पूर्णपणे फेल गेलेलं आहे. किंवा अजित पाटील कव्हेकरांच्या विषयी लातूरमध्ये जो मान सन्मान होता की एक तरुण कार्यकर्ता, एक अभ्यासू कार्यकर्ता, एक अतिशय शिकले सवरलेला कार्यकर्ता, तर या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीचं आंदोलन करणं हे लातूरकरांना काही आवडलेलं नाही. घटनेला 4 दिवस होऊन गेलेत, अनेकांच्या संदर्भात या संदर्भात अनेकांशी बोलणं झालं तेव्हा प्रत्येकजण म्हणतोय की अजित पाटलांनी हे असं काही करायला नको, आपली स्वतःची रेष किती मोठी ओढायची ती अजित पाटलांनी ओढावी. परंतु अमित देशमुखांचा कार्यक्रम उधळून लावणं, त्यांना उद्घाटन करू न देणं, त्यांचं भाषण न होऊ देणं, निषेधाचे फलक फडकावणं, हा प्रकार जो अजित पाटील कव्हेकर यांनी केला या प्रकाराचं लातूर शहरामध्ये कोणीही कसल्याही पद्धतीचं समर्थन करताना दिसत नाहीये. या अजित पाटलांच्या त्या मोर्चामध्ये, निषेध मोर्चामध्ये जे लोक सहभागी झालेले होते, या सहभागी झालेल्या लोकांच्या विषयी सुद्धा लातूरमध्ये काही फारसं आता चांगलं बोललं जात नाही. खरं म्हणजे अजित पाटील कव्हेकरांना भविष्य असं मी वारंवार माझ्या व्हिडिओमध्ये म्हणतोय. अजित पाटील कव्हेकरांनी अत्यंत संयमाने, अत्यंत सुसंस्कृतपणे लातूर शहराचं राजकारण केलं पाहिजे. महापालिका जर जिंकायची असेल तर लोकांमध्ये विश्वास निर्माण केला पाहिजे, कामाच्या माध्यमातून लोकांच्या समोर गेलं पाहिजे. अमित देशमुखांना टार्गेट करणे, अमित देशमुखांना शिव्या देण्याचा प्रयत्न करणे, शिव्या या शब्दशः नव्हे पण अमित देशमुखांना अद्वा तद्वा बोलण्याचा प्रयत्न करणे किंवा अमित देशमुखांचा मीच खरा विरोधक आहे आणि अमित देशमुखांना मीच खऱ्या अर्थानं अंगावर घेऊ शकतो किंवा अमित देशमुखांचं राजकारण संपवण्याची हिंमत माझ्यामध्येच आहे, अशा प्रकारचा आव जर अजित पाटील कव्हेकर आणत असतील तर त्यात ते पूर्णपणे अयशस्वी होतील, तर त्यांना अजिबात यश मिळणार नाही. अजित पाटील कव्हेकरांना अत्यंत विनम्रपणे पुढे जावे लागणार आहे. त्यासाठी त्यांनी त्यांचे जिल्हाध्यक्ष, लातूर ग्रामीणचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील मुरुमकर यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवावा लागणार आहे. कसल्याही प्रकारचा आक्रस्ताळेपणा न करता, कसल्याही पद्धतीचा अतिरेक न करता अत्यंत शांतपणे थेट मतदाराशी जाऊन मतदाराशी आपले संबंध जुळवून मतदारांच्या प्रती किंवा मतदारांमध्ये आपल्या प्रती एक अत्यंत विश्वासाचं वातावरण निर्माण करून अजित पाटील कव्हेकर यांना राजकारणामध्ये पुढे जावं लागणार आहे. अजित पाटील कव्हेकरांचा हा निषेध मोर्चा, अमित देशमुखांच्या कार्यक्रमात जाणारा त्यांचा जो प्रकार आहे हा congress पक्षाला सहानुभूती देणारा प्रकार ठरलेला आहे. जर अजित पाटील कव्हेकरांनी एक दोन प्रयोग असेच यापुढच्या काळामध्ये केले तर लातूरची महापालिकाला ते हातातून घालवल्याशिवाय राहणार नाहीत. कुठल्याही किमतीमध्ये अशा पद्धतीच्या वर्तनाचं लातूर कधीही समर्थन करत नाहीत. आपल्याला जर आठवत असेल की एक शब्द amitdeshmukh यांच्याकडनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या बाबतीमध्ये बोलताना गेला होता, तर या विधानाचा संपूर्ण लातूर शहराने नव्हे जिल्ह्याने निषेध केलेला होता. ही गोष्ट बहुधा अजित पाटील कव्हेकर विसरलेले आहेत. लातूरची संस्कृती जपायची असेल, लातूरचं सुसंस्कृत राजकारण जपायचं असेल, शिवराज पाटील चाकूरकर, विलासराव देशमुख, शिवाजीराव पाटील निलंगेकर, माणिकराव सोनवणे, केशवराव सोनवणे, गोमारे साहेब, ॲडव्होकेट गोमारे साहेब किंवा लातूर जिल्ह्यातले जेवढे म्हणून काही ज्येष्ठ राजकारणी होते, या सर्व मंडळींनी अत्यंत सुसंस्कृतपणानं लातूरचं राजकारण केलं, लातूरला ते पुढे घेऊन गेलेले आहेत. अजित पाटील कव्हेकर तरुण आहेत, त्यांच्यातला उत्साह आहे आणि एखादा तरुण कार्यकर्त्याच्या अंगावर जर मोठ्या जबाबदारीचं पद पडल्यानंतर काय होतं, तशी परिस्थिती सध्या अजित पाटील कव्हेकर यांची झालेली आहे का, असा प्रश्न सध्या निर्माण होतो आहे. खरं म्हणजे अजित पाटील कव्हेकर तरुण आहेत याचा अर्थ ते इतकेही लहान नाहीत की त्यांना राजकारणातला र कळत नाही. त्यांच्या खानदानामध्ये, त्यांच्या घरामध्ये राजकारण आहे. त्यांच्या आई जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झालेले आहेत, त्यांचे वडील आमदार झालेले आहेत, आजही भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या पदावर ते काम करतात. याची भान अजित पाटील कव्हेकरांनी ठेवलं पाहिजे. या पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचं कृत्य आपल्या हातून कधीच होणार नाही. आपलं राजकारण हे संयमाचं असलं पाहिजे किंवा संयमाचं असेल याची काळजीच अजित पाटील कव्हेकरांना घ्यावी लागणार आहे. अन्यथा भारतीय जनता पार्टीला लातूर शहरामध्ये कुठल्याही किमतीमध्ये महापालिका जिंकता येणार नाही. लातूरची जनता आणि इतर जिल्ह्यातल्या जनतेमध्ये खूप फरक आहे. इथे अतिरेक अजिबात लातूरमध्ये कसल्याही पद्धतीचा चालत नाही. लातूर हे विद्येचं माहेरघर असं सुद्धा आता अलीकडच्या काळात म्हटलं जात आहे. शिक्षणाचा हा हब आहे असंही म्हटलं जात आहे. इथे विचाराची लढाई विचाराने लढली पाहिजे. इथे जर हातघाई करण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर लातूर त्याला कधीच स्वीकारत नाही, याचं भान अजित पाटील कव्हेकर यांनी ठेवायला हवं. आता ते कितपत ठेवतील किंवा ते स्वतःच्या कृतीचं ते समर्थनच करतील, त्यांना आजही असं वाटेल की मी जे केलं ते बरोबर केलं, अमित देशमुखांचं चूक आहे. अमित देशमुखांचं जे काही चूक असेल, बरोबर असेल तर त्यावर कायदेशीर कारवाई करता आली असती. महापालिकेला ते पूर्णपणे अधिकार होते. महापालिका आयुक्ताने amitdeshmukh यांच्यावर आणि congressच्या कार्यकर्त्यावर अशा पद्धतीची कारवाई करायला हरकत नव्हती की महापालिकेचा हा नियम आहे की अशा पद्धतीचं उद्घाटन करता येणार नाही जोपर्यंत बाकीची कामं पूर्ण होत नाहीत. तर ते महापालिकेचा अधिकार होता आणि महापालिकेला ती कारवाई करायला पाहिजे होती किंवा करेल, हे महापालिकेचं काम आहे. जर सरकारचं किंवा महापालिकेचं काम आपलंच काम आहे असं समजून अजित पाटील कव्हेकर जर अशा प्रकारचा अतिरेक करत असतील तर लातूर लवकरच भारतीय जनता पार्टीला फार मोठी घरघर लागलेली आपल्याला भविष्यामध्ये पाहायला मिळेल. या संदर्भामध्ये आपल्याला काय वाटतं, आपल्या भावना आपण जरूर कळवा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.